2 ते 3 चमचे दही.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही बनवणार आहोत संकष्टी स्पेशल उपवासासाठी भगरीचा डोसा. त्यासाठी सर्वात अगोदर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर आणि थोडेसे साबुदाणे बारीक करून घेणार आहोत. थोडे बारीक झाल्यानंतर त्यामध्ये दही आणि थोडे पाणी ओतून परत त्यांना बारीक करायचे आहे. त्यानंतर ते अर्धा तास भिजायला ठेवायचे आहे. त्यात थोडेसे मीठ टाकायचे आहे. पीठ भाजेपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहे. कढई गरम करायला ठेवायची.
भिजल्यामुळे झालं नाही ना ते काय.
कढई गरम झाल्यावर त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकायचे आहे, 2 ते 3. तेल गरम झालं की त्यामध्ये बारीक कापून घेतलेले बटाटे टाकायचे. चवीपुरते मीठ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची बारीक करून घ्यायची आहे. बारीक केलेली मिरची आपल्याला बटाट्यामध्ये टाकायची आहे. चांगले असे परतून घ्यायचे आहे. परतल्यानंतर त्यामध्ये थोडेसे पाणी टाकायचे आहे. भाजी चांगली शिजल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे. अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. आता डोशाचे पीठ चांगले भिजले आहे. त्यानंतर डोशाच्या तव्यावर आपल्याला तेल टाकायचे आहे आणि ते बॅटर टाकायचे आहे भगरीचे.
म्हणलं ती भरल्यावर म्हणलं नळ बंद.
अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बाजूने डोसा चांगला परतून घ्यायचा आहे भाजून. बघा तर आपल्या डोशाला किती चांगलीशी जाळी आली आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व डोसे बनवून घ्यायचे आहेत.
आता आपण दुसरा डोसा बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले सर्व डोसे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आपले उपवासाचे ताट तयार आहेत. एक साईडला दही, बनवलेली बटाट्याची भाजी, साबुदाण्याची खिचडी आणि डोसा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.